म्हटलं तुम्हाला सोडा म्हटलं ना, सोडा सोडा, माझी बायको येते, माझी बायको आहे, सोडा सोडा लवकर.
तुला जे काही करायचं आहे ना ते कोर्टातून कर. तिले कोर्टातून घेऊन जाय तुला वाटते तर. आ कोर्टातून घेऊन, माया घरून नेऊ नाही देत बाबू मी. आ मायावर जिम्मेदारी आहे तिची वाली. तिच्या बापानं मायनं माया भरशावर ठेवलं, आ आमच्या भरशावर ठेवलं तिले. आ असा कसा नेतो तू? असा कसा नेतो तू तिले? असा कसा नेऊन तर दाखव फक्त तू. हा सांगतो तुले कसं राहते तर. हा लाथा खाशील बाबू तू, लक चुपचाप निघून जा इथून.
सोड ना रे डुकऱ्या, सोड ना. कुठं जगू नाही देत का मले चांगलं? तुझ्या घरी नाही जगू दिलं मले तुनं चांगलं, आता इथं बी नाही जगू देत का तुले ना? असं तुले असं आता काय करू तू मला मी? सोड लवकर, मला नाही राहायचं आहे तुझ्यासोबत. सोड लवकर, सोड, सोड लवकर.
काजल, मी काम करतो, मी सर्वच करतो, मी काम करतो, तू नको जात जाऊ कामाले. मी दारू सोडतो, चाल माझ्यासोबत, चाल माझ्यासोबत. याच्या मधात नको ऐकू, हे तुले भडकून राहिले माझ्याविषयी. हा तुले तोडून राहिले माझ्याविषयी, माझ्याविषयी भडकून राहिले हे सगळे सगळे तुले. तू चाल, त्या बापाही तुले भडकून राहिला, त्या बापानं तुले भडकवलं आणि तुले सोडचिठ्ठी द्यायला लावून राहिला मध्ये. हा चल चल माझ्यासोबत, तू चाल, तू चाल माझ्यासोबत. हे सगळे भडकवते तुले माझ्याविषयी. चल चल, माय लय प्रेम आहे त्यावर आणि मी तू तू म्हणतो ना तर ठीक आहे, मी दारू सोडतो, मी कामही करतो, सगळं करतो, तू चाल माझ्यासोबत.
आम्हाला काही गरज नाही बाबू त्या बायकोले भडकवायची. आ आणि तिच्या माय बापाले काही भडकवायची गरज नाही. कायले भडकवून रे तिचे माय बाप तिले? कोणत्या माय बापाले वाटते आपल्या लेकराचं बेकार झालं पाहिजे म्हणून? आ त्या घरी राहू राहू ते पोरगी कशानं कशी झाली होती. आ सारी माती अंगावर घेतल्यासारखी ती पोरगी दिसून राहिली होती. आ दोन चार इथं दिवस राहिली माया घरी तर पाय ना, आ कशी दिसून राहिली ते पोरगी. आ सारं बारीक बारीक झाली ते पोरगी सगळी. आ आणि तू सांगू राहिला तिले कामाचं. आतापर्यंत काय झोपला होता का तू? आतापर्यंत काम नाही केले? हा आतापर्यंत झोपला होता? हा आता म्हणून राहिला तिले काम करतो म्हणून मी आणि दारू सोडतो म्हणून. आतापर्यंत काय केलं मग तू ना?
मामी, एक नंबरचा नालायक आहे ना ज्या, नालायक आहे एक नंबरचा, काही सोडत नाही. यानं हजार वेळेस मले का नाही हे केलं असत. हा माई चप्पेत घातेच आणि माय बापाची चप्पेत घातली त्यानं, माई चप्पेत घातली. कितीकच वेळा काम करतो आणि मी दारू सोडतो असं कितीकच वेळा म्हटलं सुदनीत आणि बस झालं, तशान तसंच होते. याले काहीच कोणाची कदर नाही, बायकोची नाही, कोणाची नाही, कोणाचीच नाही आहे याले. यो काही नाही सुधराची. एकच वेळ होय का? पहिला वेळेसच होय का यो? पहिला वेळेस नाही होय यो, पहिला वेळेस नाही होय मामी.
आता नाही करत मी काहीच, आता तुझी शपथ नाही करत मी, तुझी शपथ नाही करत मी. तू चाल माझ्यासोबत, चाल माझ्यासोबत काजल. खरंच खरंच तुला मी चांगल्या ह्याच्यात ठेवतो, चांगल्या ह्याच्यात ठेवतो मी. चाल चाल चाल, माझ्या आईच्या घरी जाऊ आपण, माझ्या आईच्या घरी.
किती वेळा म्हणतो तू सोडतो सोडतो सोडतो? हा 3-4 वर्ष झाले तेच चालू आहे, ते सोडतो सोडतो, एक वेळा सोडत नाही. त्या मायच्या घरी काय लिहू? त्या मायनं तर हकललं ना, हकलून दिलं त्या मायनं. तुझ्या माय म्हणे आम्हाला काही घेण देण नाही म्हणे, तू असं आहे म्हणून घेण देण नाही आहे त्याईले. त्याईले माहित आहे ना. हो ना, त्याच्या उरावर तू आता बैसून खात.
आयता खातं द्यायच्या याच्यावर. बिचारी म्हातारे माय बाप आहे ते. हा वावर करते न खाते न यो आला मस्त झोपते तिथे बी. पाहिलं ना त्यासोबत तिथे बी येऊन कोणतं काम करते तू? कोणतंच नाही करत. सोड मले, सोड, लवकर सोड मले. याच नाही तुझ्यासोबत, याचंच नाही.
सोड म्हटलं ना रे तुले. आ, सोड म्हणून राहिलो ना तुले. चल लवकर सोड, लवकर सोड. त्या पोरगी याले तयार नाही ना. आ, एका शब्द सांगितलं ना त्या पोरीनं, मग तुला जबरदस्ती न्यायची काही गरज आहे का? सोड लवकर तिले.
सोड लेका, हा तिले सोड, माय ताई होय ते. सोड लवकर लेका, लेका सोड. लेका गपलतीच लात मारली का बे मले? हा लेका गपलतीच लात मारली का बे? कोण होय बे तू? हा कोण होय बे? ताई तू मांग होय, मांग होय ताई, याले आता दाखवतो कसं राहते तर. मांग होय ताई तू.
ओ बाई इकडं काजल, इकडे ये ना, ये ना इकडं ये. यान लय तमाशा लावला ते आल्या जीवाचा. ये ये बाई इकडे ये. हात पकडून राह तू माय बा, हात पकडून राह बाई तू. काजल, घाबरू नको, घाबरू नको, हात पकडून राह मायावाला.
मायाला हात पकडता का बे लेका तू? हा सोड, सोड लवकर मा हात सोड. असा नाही ऐकणार, असं नाही ऐकणार सूरज, हा असा ऐकत नाही. थांब, जातं का नाही लेका इथून आता? सांग तू. हा तुला नोटीस पाठवला ना तिच्या बापानं, त्या काजलच्या बापानं नोटीस पाठवला ना लेका, मग काय इथं आला बे? हा मार खाले ये, झोडप बे, झोडप बे. अरे सूरज पकड याले लेकाले, आडवाच पडू लाग लेकाले आता. कोणी आपल्या बायकोले असं अर्ध्या रात्री जंगलात सोडते का बे? हो बे. हा इथं आला बायको बायको करत आता. हा माया घरपर्यंत ते बी, हा माया घरपर्यंत आला, माया घरून नेऊन राहिला तू तिले. दाखव बे लेका आता, तुझी एवढी डेअरिंग आहे तर माया घरपर्यंत येऊन माझ्या बहिणीने नेऊन राहिला तू. ये बे, ये बे, जा, हात लावून दाखव आता तिले, लावून दाखव, लावून दाखव लवकर. मारशील का? मारशील? हा मारशील काजल ताईले? मारशील? तिचे केस ओढले म्हणते नाही, आणि केस ओढले ना आई, आई आणि केस ओढले का नाही?
ए, ओढत धरून आणलं इथपर्यंत. मग बस स्टॉपवर चालच म्हणते माझ्या घरी, चालच म्हणते. कोणत्या घरी नेते, कोणत्या नाही होतं काय माहित. माय बापानं तर हकलून दिलं म्हणते या पोरीले बी न त्याले बी. हा आणि भाड्याच्या रूममध्ये जाते म्हणते, आणि कोणत्या घरी नेते आणि कोणत्या घरी नाही तर काय माहित का तमाशा करायला तिथं. हा त्याला किती वेळची समजून राहिली मी, ऐकतच नाही. तिचा हात तो तिकडून धरे आणि मी इकडून पकडलं बाई इले. आता काय करू मग?
ते का लाजही नाही वाटत? हा चार चौकामध्ये बायकोले अंगावर हात उचलते हा वाला. हा का लाज वाटते का नाही बे तुला थोडीशी? बायको आहे ना लेका ते. सोडता का नाही बे लेका हो तुम्ही? तुमच्या नावाचा रिपोर्टच टाकतो लेका हो मी आता. सोडता का नाही? सोड, सोड मला, सोड लवकर तू, सोड, सोड बे. कोण आहे तू तर? ती माय बहीण, माई बहीण, माई बहीण. हा त्या बहीण, माय बहीण तर माई बहीणच म्हणते लोकांचं. तुझी बहीण होय का बे ते? बे मायाले आत्याची पोरगी होय लेका ते, माया आत्याची पोरगी होय, माय बहीण होय ते. मारशील का माय बहिणीले? मारशील, मारशील. पड लेकाले खाली, खाली पड लेकाले. मग आपल्या गावात येऊन पोरीच्या अंगावर हात टाकून राहिला तो. बायको असो का कोणी असो लेका, हा बायकोच्या अंगावर चार चौकात हात टाकून राहिला तू, लाज वाटते का बे लेका तुले? हा पाड लेकाले खाली, पाड, पाड, डबल आलाच नाही पाहिजे लेकाचा. टाकू का बे एक लात त्या उरावर आता? हा टाकू लेका, हा चांगला, हा हातपाय मोडून ठेवीन लेका तुझ्याले. लेकाला चांगला मार, मार, डबल आलाच नाही पाहिजे आपल्या प्रकाशपूर गावामध्ये. मार लेकाले, मार.
नको मारू, नको मारू, सोडा मले, सोडा, सोडा मले, सोडा, सोडा. लागून राहिलं मले, लय लागलं, तुम्ही लय मारलं तुम्ही. नाही येत मी, नाही येत, नाही, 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 आता नाही येत, आता नाही येत. सोडा, सोडा, मला जाऊ दे घरी, मला जाऊ दे, जाऊ दे. सोडा, सोडा, लवकर सोडा.
सोडा म्हणून राहिला? हा आता सोडा म्हणून राहिला ना? आतापर्यंत आम्ही नव्हतो तर मार होडून राहिला होता तिले. हा काजल ताईले मार होडून राहिला होता आणि आता सोडा सोडा म्हणून राहिला नाही?
गलती झाली माझ्याकडून, गलती झाली. मी कधी नाही येणार इथं, इथं येणार नाही. मला सोडा भाऊ, भाऊ, मला सोडा, सोडा भाऊ, सोडा, सोडा.
माय काऊन मारून राहिला हो बाई हा वाला सूरज? हा भल्ल सारखा पोट्टा आहे बाई हा वाला. हा माय सारखंच, माय सारखंच आहे.
किती मारू राहिला बाई त्या पोराले? काहून एवढं मारून राहिला आणि काहून नाही तर? काय झालं हो बाप्पा? हा, एवढं काहून मारून राहिला हो बाप्पा आवला?
राहू दे रे बाबू, राहू दे. अगं अर्गी आर्मी कर्मी लागन गिगन तर बिनफालतू आपले से होय. राहू दे रे बाबू सूरज, जाऊ दे, जाऊ दे, त्याले जातो म्हणते ना तो, जाऊ दे, आता येणारच नाही डबल तो.
मारू राहिला त्या बहीण माझ्या साया. होती मामीजी, मामीजी, यो सूरज कोण मारू राहिला या पोराले? हा कोण आहे बे हा? कोण आहे जी हा?
ती जवाई काजलचा नवरा आहे, काजलचा नवरा ह्या पोरीचा. तिच्या बापानं टाकली केस याच्या अंगावर. आता सोडचिठ्ठीचा नोटीसही पाठवला सोडचिठ्ठीचा, तर इथं येऊन घेऊन जाऊन राहिला मायावाल्या घरून ये. हा घुबड तोंड्या वानाचं, त्या पोरीला केस धरू धरू इथं घरावर, घराच्या समोर मारलं. मी होती नाही घरी, मी आल्याबरोबर मला ऐकून नाही राहिलं. हा म्हणून हे मारून राहिले याले.
लेकाले अजून कोण नाही दिले लेकाले ठेवून टाक पोरी चांगले. येशील का, येशील का डबल आमच्या घरी? येशील का? माया घरी येऊन राहिला तू? हा, येशील, येशील का बे?
नाही, नाही येत आता भाऊ, नाही येत, नाही येत. सोड मला, सोड, सोड, सोड. लय मला लागलं, मला सोड लवकर, सोड आता. मला जाऊ दे, मला जाऊ दे घरी.
डुकऱ्या वानाचा सारखा सुद्धा राहिला असता तर किती चांगलं झालं असतं. लोकांचे नवरे आपल्या बायकोसाठी काय काय नाही करत आणि ह्यो इथे येऊन माई इज्जत घालून राहिला.
निघ निघ, निघ लवकर, निघ लेका, निघ, निघ लवकर इथून, उठ, उठ.
काय किती मारलं बाई त्या पोराले व त्या पोरीच्या नवऱ्याले व, और काटवानाचं. आ एखाद्या सांड्यावानीच मारते. आ किती मारलं त्या पोराले. आ काही आहे बाप्पा, अज्जत पोरग हे आलं. आ सूरज्या, माय बापाची शिकवणच नाही आहे ना याले. काय करणार आहे? असं म्हणून तर आहे असं.
कुठं गेलं बाई? लायटर नाही दिसत आहे. आ, हे पोट्टी कुठं टाकते न कुठं नाही तर लायटर, काय माहित का बापा. आ, हे पोट्टी नाही लय जीव खाल्ला बापा मायावाला. आ? इकडं इकडला पसारा तिकडं आणि तिकडला पसारा इकडंच करते. आ मार भांडुकले खेळते आणि खरोखरच भांडे घेऊन जाते तिकडं बाहेर. आ सारे मातीनं भरून ठेवते हे पोट्टी. तो पाव बाई, इथं लायटर नाही, कुठं गेलं आणि कुठं नाही, इथं बी नाही दिसून राहिलं लायटर. ए पोट्टी, काव्या, काव्या, लायटर कुठे ठेवलं बाई तुला? लायटर नेलतं ना बाई मगानी. हाट बापा वा, सारी पिसाईन गेली बाई मी. पिसाईन खरंच गेली हिच्या बापाच्या नाही बी या पोट्टीच्या नाही पिसाईन गेली बापा. हा एक वस्तू नाही राहत हो जाग्यावर बापा. हा आता तिचा बाप आला तर डसवत डसवत करते मग मध्ये.
काय गोल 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 फिरूनच राहिली का ताईची? काही का बनवलं नाही का तुम्ही खायला? भूक लागली ना, कामावून आलो तो. हा, लवकर स्वयंपाक बनवून ठेवायचा ना. कुठं जातो तू कामाला गिमाला जात नाही मग घरी स्वयंपाक करायचं नेट लागते का तुले? लवकर नवऱ्यासाठी करून ठेवायचं तर.
तरी तर म्हणलं, तरी तर म्हणलं. आ काय या वाघानं अजूनपर्यंत डरकारी काऊन नाही दिली बा? आ काऊन नाही दिली? गुफेत आलाच नाही म्हटलं अजूनपर्यंत. आला वाटते, आला.
काय तोंड पाहून राहिली हो तू? हा, जा ना, कर ना लवकर स्वयंपाक कर ना. हा.
स्वयंपाक काहीचाच झाला. किती वेळचा स्वयंपाक झाला जी मायावाला? आ? काहीचाच स्वयंपाक झाला. मग तुम्ही यायच्या पहिले स्वयंपाक झाला मायावाला. आधी लायटर, मी म्हटलं कढी केली का नाही तर गरम करतो म्हटलं, थोडीशी गरम गरम चांगली वाटते. आता जेवणच वाढत होती मी. जेवण जेवण गरम गरमच कढी चांगली वाटते म्हटलं, तर गरम करतो म्हटलं. ते तुमच्या पोरीनं, आपल्या कावळ्यानं लायटर कुठं नेऊन टाकलं आणि कुठं नाही, तर लायटरच नाही दिसून राहिलं.
लायटर तर तिच्या जवळच आहे बा. हा, आणि लेकराजवळ लायटर देतं काय? तिच्याच तर जवळ दिसलं मला आता. ते काय पलंगावर खेळून राहिली.
हट बापा, हे पोरगी बी अलगच आहे बापा. लायटर घेऊन तिथं बसली आणि मी साऱ्या घरभर फिरून राहिली लायटरसाठी.
जाय, काय गरम करायचं आहे तर कर गरम आणि चाल बरं, वाढ बरं ताट, भूक लागली मले.
हो, वाढतो, वाढतो ना, वाढतो ना. तुम्हाला कामावणाऱ्या बरोबर खाले पाहिजे. हा, पोटात साट्या घुसल्यासारखंच करता तुम्ही.
थोडस फिरायचं हो बाई तू ना. आ हो व ज्योती, थोडस फिरायचं. पाय बापा, तुले सांगू राहिली म्हणून, नाही तर माई सासू ज्ञानच देते म्हणून तू. आ तुले सारखं सांगतं ते एकडंच वाटते तुले बापा. फिरल्यानं कसं लेकरू कानी असं फिरते हो पोटात मस्त. आ आणि चांगलं त्याले हे होते, आ व्यायाम होते थोडसा. फिरलं तर तुले बरं वाटते थोडसं. जाग्यावर जाग्यावर बसून राहतं निसती बुतुकल्यावानी बुतुकल्यावानी बाप्पा. रात्रंदिवस फिरतच राय म्हणते का तर काय माहित का बाप्पा माई सासू. आ फिरतो तरी पण किती फिरा बापा, आताच तर फिरली. आ दोन चार चकरा मारले तरी पाचवा झाला असं नऊ खतम ज्योती. आता सहावा लागन ना? नाही नाही, लागतच आहे अजून, लागतच आहे, लागन आता 4-5 दिवस गेल्यावर लागते. अन जतीन आले नाही अजूनपर्यंत, काहून काय झालं तर काय माहित. हो जी आई, जतीन आलेच नाही. ये ना आता, असं तिकडं पोराबाराईत बसून. एवढं नको टेन्शन घेत जाऊ तिथं तू. आता त्याचं गाव असं आहे व. आ आता बसला असन पोराई जवळ, याच्या जवळ की बसला असन, नाही तर घनश्याम जवळ की, त्याच्याच जवळ बसते का नाही जास्त, मग त्याच्याच जवळ बसला असन, नाही तर बसला असन तिकडं बंडीवर की. आता उद्या अपॉइंटमेंट आहे डॉक्टरींची त्यावाल्या सिटीमध्ये. तर आता सागरजीची तर उद्या मीटिंग आहे म्हणते, मीटिंगले जायचं आहे त्याले औरंगाबादले. मग आता मी कशी जाऊ बाई एकटी? आणि काय करावं काही समजून नाही राहिलं. तर त्याची मीटिंग आहे बाई महत्वाची. हा, आणि पण अशी तरी म्हणते का एखादी शब्द सासूले? हा का हो, चालता का हो आई? हा चला हो आई माझ्यासोबत, असं तरी म्हणते का? हा एक शब्द गेली नसती का हिच्यासोबत? हा चाल म्हणलं असतं तर. हा आता मी कशी म्हणू बापा आपल्याच तोंडानं? हा काय माहित येते का नाही येत माझ्यासोबत तर, काय माहित का बापा. जाणं जरुरीच आहे का हो ज्योती? हो ना, दवाखान्यात सोनोग्राफी की करते का नाही, ते टेस्ट गिस्ट करते, हार्ट बीट लेकराची पाहते, तर त्याच्यासाठी बोलावलं ना डॉक्टरीनं. तिनं तारीखच दिली, फोनही केला होता तिनं आज सकाळी या बा म्हणून उद्या. तिच्यावाल्या त्या रिसेप्शनमध्ये राहते का नाही नर्स, तर तिनं फोन केला होता, तर जावं लागते उद्या. पण आता यायची उद्या मीटिंग आहे, तर कसं करा? चालता का तुम्ही?
आता तू म्हणतच नाही बाई मले चाल का काही, तर कशी येऊ बाप्पा जबरदस्तीनं तुझ्यासोबत म्हणल्याशिवाय? चाल म्हणशील तर येतो बा. काय एका दिवसाची मजुरीच पाडीन ना मी, आणि लेकरापेक्षा जास्त महत्वाचं आहे का कोणती गोष्ट? चाल मग, चालशील तर कधी उद्या जावं लागते ना.
कुठं जायचं आहे हो आई, कुठं जायचं आहे?
आला काय रे तू? बरं झालं आला तर. अरे काही नाही, उद्या तुझी मीटिंग आहे म्हणते ना, तुला औरंगाबादले जायचं आहे का नाही? तर ज्योती म्हणते दवाखान्यात चला म्हणते, माझ्यासोबत जाणं जरुरी आहे म्हणते उद्या.
पण ज्योती म्हणते काय? हो, मी तेच विचार करून राहिलो होतो का हिच्यासोबत कोण जाईन बा. हा, बरं झालं तू हो म्हणलं, काय घेऊन जाय मग तिला उद्या दवाखान्यात, तुलाही माहीत पडते मग. अहो, कॅम्प्युटरमध्ये दाखवते ते मस्त बाळ कसं फिरते, काय पडते फिरते म्हणून, तर तुला बी दिसन जा.
तू मग कुठं फिरून राहिले हो इकडं तिकडं? हा हो.
हो, तू आल्या ते हे नाही का, काय नाव आहे हो तिथं, काजल काजल म्हणते ते तुझी आतो बहीण होय का माम बहीण होय का कोण होय होते, तर त्या पोरीचा नवरा आला होता सूरजनं, भल्लं झडपलं त्या भावानं धरून त्याले, सूरजनं आणि त्या श्याम्यानं भल्लं मारलं लेकाला धरून.
अरे बापरे, काऊन रे, काऊन मारलं त्याच्या नवऱ्याला त्यानं रे? हो रे, सूरजनं काऊन मारलं रे बाप्पा? काऊन जी, काऊन मारलं त्यानं सूरजनं? लयच पोट्टा आहे हे वाला. त्या दिवशी माझ्यासोबतही एकदम याच्यावानी रगगिल्ल्यावानी करते हा वाला सूरज.
मारून नाही तर काय करू ना मग? हा, त्या पोरीला मारून राहिला होता म्हणते केस पकडू पकडू. तुझी आई गेली म्हणते मंदात आणि त्या आईनं अल्लग केलं म्हणते, तेव्हा ते आईचा हात झटकला म्हणते त्यानं. मग ऐकच नाही ऐकच नाही, ओढत ओढत तिला बस स्टॉपपर्यंत नेलं म्हणते त्यानं न्यासाठी. तर मग सूरज आला तिथं आणि तो श्याम आता त्याईनं मारलं वाटते. मी जायचंच होतो, मग नंतर मागून गेलो ना, तर मग मी मामीजीला विचारलं ते आईले, तर तेव्हा सांगितले वाल्या मध्ये असं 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 झालं बा म्हणून. ते पोरगी कमी लढे बा. हा, आणि त्या पोरीच्या बाबानं तर केस टाकली म्हणते, म्हणून चिडला वाटते तो आणि म्हणून आला घ्यायला तिले.
अमा बाई, हो का जी? देवा देवा, तिने मारलं का जी काजलले? थांबा बरं, मी फोन लावतो आईले.
आता काय फोन लावतो तू? मी ना सांगितलेलं तुला यकीन नाही बसत का माझ्यावर बोलल्यावर?
नाही जी, लावला असता म्हटलं, थोडासा लावला असता. माई हे तर फोनही उचलून नाही राहिली जी. आ हो जी, आई फोनही नाही उचलून राहिली माई आई. काऊन तर मायावाला फोन? राहू दे ना बाई, मग करजो ना. काय एवढी जिदपणा करतो तू बी तर? राहू दे ना, ठेव ना. नाही म्हणते ना तो, नंतर करजो ना मग. शांत तर होऊ दे आता, ते त्याच्या गडबडीत असन का नाही? थांब ना, त्या पोरीच्या मागं असन बिचारीच्या, तेवढं असन त्या पोरीच्या, तिला मारलं गिरलं तर. हा, अंदातल्या मधात तू फोन करून राहिली. थोडा वेळ थांब, नंतर करजो एक दोन घंट्यानं, नाही जाऊनच पाय. पोराच्या समोर जाणून बुजूनच बोलते माई सासू. हा, पोराले हे करासाठी. ठीक आहे, नाही ठेव करत.
तिले माय मातानं ऐकायचंच नाही राहत आई, राहू दे, काही सांगून फायदा नाही आहे तिले. तिले माय मातानं ऐकायचंच नाही राहत. ऐकली का ते कधी माय मातानं? हा, ते दाखवूनच देते ना ते ज्योती आहे बा म्हणून, ज्योती फुगे. हा, दाखवूनच देते ना ते. हा, तिले म्हणलं का राहू दे, नंतर करतो. आत्ताच गेले ते घरी बस स्टॉपवरून. हा, त्या पोरीला घेऊन. ते पोरगी दमपूत दमपूत झाली लगेच. तिले म्हटलं थांब म्हणून, घाई गडबडीत उचलत नसन ते, त्याचं लक्षच नसन फोनवर.
म्हटलं ना, माझ्या सासूनं म्हणलं का यायले अजून जोर येते. ठेवतो जी, ठेवतो, राहू दे, नाही करत.